नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पा समोर ठेवण्यासाठी मोत्याने बनवलेले सुंदर असे उंदीर बघणार आहोत, म्हणजेच मूषक बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 6 नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, काळे मोती लागणार आहेत 6 नंबरचे, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण एक काळा मोती घेतला आणि 3 पांढरे मोती असे 4 मोती घेऊन 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचे. आणि सुई मधल्या मोतीमध्ये घ्यायचे. जो काळा मोती आहे त्याच्या पुढच्या समोरच्या मोतीमध्ये आपण सुई घेतली आणि परत 3 मोती घालायचे पांढरे आणि परत त्याच पांढऱ्या मोतीमधून सुई काढून 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. परत सुई मधल्या मोतीमध्ये घ्यायची आणि परत 3 मोती घालायचे. आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची, परत 4 मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. आता हे असे 3 केले आपण, असे पूर्ण 8 करून घेऊयात. तर आपण हे 8 करून घेतलेले आहेत. फक्त सुरुवातीला आपण एक काळा मोती घातलेला आहे आणि नंतर पूर्ण पांढऱ्या मोतीने करून घेतले. आता दुसरी ओळ करताना आपल्याला ह्या मोतीमध्ये सुई घेतली आणि आता 3 मोती घालायचे. उजवीकडच्या मोतीमध्ये आपण सुई घेतली होती, परत त्या एका मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण परत 4 मण्यांचं चौकोन तयार होतं. आता परत सुई ह्या बाजूने घ्यायची, उजवीकडच्या मोतीमध्ये घेतली आणि परत 2 मोती घालायचे. आता हे तिन्ही मोतीमधून सुई काढून ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची. असे हे 2 चौकोन केले. असे आपण 5 चौकोन करून घेऊयात. आता आपण इथून हे 5 चौकोनपर्यंत पूर्ण पांढऱ्या मोतीने विणलेलं आहे. आता हे 6व्या चौकोनाच्या वेळेस सुरुवातीला एक काळा मोती घ्यायचा आणि परत एक पांढरा मोती घ्यायचा आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता सुई परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची आणि इथं परत 2 मोती घालायचे, पांढरे घालायचे तिथं.
आता आपल्याला हे आता खालचा चौकोन एक सोडला आहे आपण. आता तिसरी ओळ करताना परत पुढचा एक चौकोन सोडायचा आणि त्या काळ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. आता काळ्या मोतीमध्ये आपण सुई घेऊया, म्हणजे पुढचा एक चौकोन आपण सोडून दिलेला आहे. आता इथं 3 पांढरे मोती घ्यायचे आहेत परत, आणि परत त्याच काळ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे त्याच्यावर एक 4 मण्यांचं चौकोन तयार करून घ्यायचं. हे उंदराचे डोळे बनवतोय आपण. आता सुई परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायची आणि इथं 2 मोती घालायचे आणि तिकडं एक सोडून घ्यायचं आहे आपल्याला. तिकडचा एक चौकोन सोडून परत आपण इथंपर्यंत आपण हे पूर्ण 2-2 मण्या घालून 4 मण्यांचं चौकोन करून घेऊया. हे 2 मोती घ्यायचे, परत इथं 4 मण्यांचं चौकोन बनवून घ्यायचं आहे. तर परत 2 मोती घ्यायचे. आता हे शेवटचे 2 मोती घ्यायचे, म्हणजे तिकडचं एक घर सोडायचं आहे आपल्याला. आता हे सोडलेलं आहे. आता परत वरचं करताना पण ह्या बाजूचं एक सोडून घ्यायचं आहे. आता परत ह्या दुसऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई, म्हणजे इथं पण सोडून घ्यायचं आहे, त्याच्या पुढच्या घरामध्ये घ्यायचं आहे. आता इथं परत 3 मोती घालायचे आहेत पांढरे आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची, परत 2 मोती घालायचे. अशा प्रकारे हा एक भाग आपण तयार करून घेतलेला आहे. आता हा एक भाग झालेला आहे, अजून एक भाग तसाच करून घ्यायचा आहे सेम. आता हे दोन्ही भाग आपण जोडून घेणार आहोत. जोडताना सुरुवातीला आपण ह्या मोतीमध्ये घेतली सुई आणि एक पांढरा मोती घ्यायचा, म्हणजे नेहमी आपण दोन रांगोळीच्या मध्ये पण कशी दोन भाग जोडतो तसंच जोडायचं आहे, एक एक मोती घालून. फक्त इथं चार चार मण्यांचं चौकोन प्रत्येक वेळेस येईल हे एवढं बघायचं आहे. जोडताना पण सोपं आहे अगदी. आता परत ह्या खालच्या मोतीमध्ये घ्यायची सुई, आता हे 4 मण्यांचं चौकोन तयार झालेलं आहे. आता परत खालच्या मोतीमध्ये घ्यायची सुई. असं 4 मण्यांचं चौकोन तयार झालं. आता अजून एक मोती घालायची आणि परत ह्या इकडच्या ह्या भागाच्या शेवटच्या मोतीमधून सुई घेतली आपण, म्हणजे ह्या शेवटला 2 चौकोन तयार होणार आहेत. फक्त खालचा भाग आपण जोडायचा नाही आहे. आता इथून पूर्ण वरचा भाग आपण जोडून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेस एक एक मोती घालून नेहमीप्रमाणे जोडून घेत जायचं आहे. आता एक मोती घालायचा परत. आता ह्या बाजूच्या एका मोतीमधून पुढच्या मोतीमधून सुई घ्यायची. अशा प्रकारे हा वरचा भाग पूर्ण आपण तोंडापर्यंत जोडून घेऊया. फक्त एक एक मोती घालून तोंडापर्यंतचा भाग जोडून घ्यायचा आहे. फक्त खालचा भाग जोडायचा नाही आपल्याला, तेवढं जोडून घेऊया अगोदर वरचा भाग पूर्ण आपण. आता इथे घ्यायचा आहे मोती. तुम्हाला कळत जाईल ते करताना. वरचा पूर्ण भाग आपण नेहमीसारखंच जोडून घ्यायचा आहे, म्हणजे तोंडापर्यंत आपण जोडून घेऊया. आता आता पूर्ण भाग आपण जोडून काळी मोती जिथं आहे ना तिथं सुई घ्यायची आणि तिथं 2 काळ्या मोती घालायचे परत, आणि इकडच्या काळ्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे उंदराचं तोंड आपण बनवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आकार व्यवस्थित वरचा पण झालेला आहे. आता सुई खालच्या बाजूने घ्यायची. खालचा भाग जे जोडायचा आपण ठेवला होता तिथल्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता ह्या भागामध्ये आपण थोडंसं व्यवस्थित येण्यासाठी, भरीव दिसण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये आपण थोडं कापूस घालूया, कॉटन घालायचं आहे. अशा प्रकारे थोडं भरपूर घालायचं, म्हणजे असं चांगलं व्यवस्थित होतो तो मधला भाग. अशा प्रकारे भरपूर कॉटन घालायचं आहे, म्हणजे ज्या कॉटन घातल्यामुळे ते उंदराचा भाग असा पोटाचा भाग तो थोडासा फुगीर वाटतो आणि दिसायला पण छान दिसतं, त्याचा लुक चांगला येतो, म्हणून आपण त्याच्यामध्ये कॉटन घातलेलं आहे. आता इथं एक मोती घालायची आणि परत इथं 4 मण्यांचं चौकोन तयार करून घ्यायचं. पुढच्या मोतीमधून आपण सुई काढलेली आहे, म्हणजे इथं पण 4 मण्यांचं चौकोन तयार झालेला आहे. तर परत ह्या दोन्ही मोतीमधून सुई काढली आपण. तर हा भाग आपण कसा खालचा वरचा कसा जोडून घेतला होतो एक एक मोती घालून, तसंच वरचा खालचा हा खालचा भाग पण जोडून घेऊया आपण, म्हणजे तो आकार व्यवस्थित, उंदराचा आकार अगदी व्यवस्थित होतो. ओढून घ्यायचं आहे चांगलं आणि प्रत्येक वेळेस एक एक मोती घालायचा आणि हा भाग जोडून घेऊया आपण. कापूस घातल्यामुळे उंदराचा आकार असा व्यवस्थित झालेला आहे. आता हे शेवटपर्यंत आपण इथंपर्यंत जोडून घेऊया. अशा प्रकारे खालच्या बाजूनी आपण जोडून घेतलेला आहे, त्यामुळे हे आकार व्यवस्थित झालेला आहे उंदराचा. आता आपण ह्या उंदराची शेपटी बघू कशी करायची. तर सुई आपण मागच्या बाजूला घेतलेली आहे, मागच्या बाजूच्या मोतीमध्ये, आणि इथं आपण उंदराची शेपटी थोडी लांब असते म्हणून आपण 10 मोती घातलेले आहेत काळे. काळे मोती 10 घालून परत एक पांढरा मोती घातलेला आहे आणि परत पांढरा मोती सोडून वरच्या बाजूने सुई घेत जायची, म्हणजे सगळ्या मोतीमधून सुई काढायची आणि तिथं आपण गाठ मारून घेऊया शेवटच्या सुईच्या तिथं. तर ह्या पांढऱ्या मोतीमधून आपण सुई काढायची आणि इथे गाठ मारून घेऊया. अजून एक गाठ मारायची. अशा प्रकारे उंदराची शेपटी आपण बनवून तयार केलेली आहे. आता आपल्याला उंदराचे पाय बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी आपण इकडचा तिसरा मोती आहे, तो तिसरा चौकोन आहे, त्या चौकोनाच्या एका मोतीमध्ये सुई घेतली आपण आणि इथं 3 काळे मोती घेतलेले आहेत आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची आणि इथं 4 मण्यांचं चौकोन तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे इकडचं पाय झालं. आता ह्या सगळ्या मोतीमधून सुई काढूया आपण. आता परत त्या बाजूच्या त्याच्या समोरची जी पांढरी मोती आहे त्या पांढरी मोतीमध्ये सुई घेऊया. आता ह्याच्या समोरची जी पांढरी मोती आहे त्याच्यातून सुई काढायची आणि परत आता ह्या पांढऱ्या मोतीच्या एक्झॅक्ट समोरची जी पांढरी मोती आहे इथंपर्यंत सुई घ्यायची. परत ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इकडून पण तिसरा चौकोन आहे. परत इथं 3 मोती घालायचे आहेत काळे.
अशा प्रकारे हे पुढचे दोन पाय झालेले आहेत तयार करून. आता असेच पाय आपल्याला मागच्या बाजूला पण करायचे आहेत. मागून पण तिसऱ्या मोतीमधून घ्यायची सुई, तिसऱ्या चौकोनाच्या मोतीमध्ये घ्यायची, इकडच्या बाजूला आणि इकडच्या बाजूला असे दोन पाय करून घ्यायचे आहेत. पुढे जसं बनवले तसेच आपण मागे पण बनवून घेऊया. आता इथून पण तिसऱ्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. परत त्याच्या पुढच्या मोतीमध्ये घेऊयात आपण. तर परत इथे तीन मोती घालूयात. आणि ह्या मोतीमधून परत सुई काढायची, म्हणजे असे चार पाय तयार झालेले आहेत उंदराचे. आता हे चौकोन जे आहेत त्या मागच्या बाजूने करायचे आहेत असे, म्हणजे हे दोन्ही पाय म्हणजे चारही पायावर व्यवस्थित असं उंदीर बसलाय असं दिसतं, लुक येतो त्याचा तसा. आता आपल्याला कान करून घ्यायचे. ते कान करताना हे डोळा जो आहे, डोळ्याच्या वरची जी पांढरी मोती आहे त्याच्यामधून सुई काढायची, एक्झॅक्ट वरची डोळ्याच्या वरची पांढरी मोती. आणि इथं तीन काळे मोती घ्यायचे परत, आणि एक मोती सोडून परत दुसऱ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. आता इथं एक मोती घ्यायचा परत, आणि परत त्या खालच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि ओढून घ्यायचं, म्हणजे असं ह्या बाजूचं कान तयार झालेलं आहे. आता इकडं करताना पण तसंच करायचं आहे. इकडं जसं कान बनवलं आहे तसंच इकडं पण ह्या डोळ्याच्या वरची पांढरी मोती आहे त्याच्यामध्ये सुई घ्यायची आणि इकडं पण आपण दोन कान बनवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे हे दोन कान झाले आहेत आणि तोंड झालेलं आहे आणि खालचे चार पाय. अशा प्रकारे सुंदर अशी आपण उंदीर बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आता गणपतीच्या वेळेस आपण हे उंदीर त्याच्यासमोर डेकोरेशनसाठी ठेवू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.